नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत karle fry. तर हे karle fry करण्यासाठी इथे मी पाव किलो कारले घेतलेले आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेले, पुसून घेतलेले आणि त्यानंतर यातल्या आतल्या बिया काढून घेतले आणि एवढी जाडी ठेवली मी कट करून. आता आपण याला मीठ लावून घेऊया. तर यामध्ये पाव चमचा आधी मीठ घालते मी. आधी थोडंसंच आपण टाकून घेऊया आणि हे आपण याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. असं मीठ लावून घेतलं ना की कारला आपलं कडू होत नाही आणि लवकर देखील तळलं जातं, शिजलं जातं. आता यावरती ठेवूया झाकण आणि वीस मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं किंवा अर्धा तास ठेवला तरीही चालेल. तरी ते कारलं मी मिठामध्ये एक तास चांगलं मुरून घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे वेळ होता. आता आपण यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन, किंचितसं आपल्याला इथे गूळ पावडर घ्यायची, अर्धा चमचा चाट मसाला. आता इथे मीठ अगदी बेताचं घालायचं आहे, कारण आपण कारल्याला मीठ लावलेलं, चाट मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्यानुसार घाला. थोडंसं लिंबूचं पाणी घालायचं, अगदी दोन चार थेंब. आता हे सर्व मसाले आणि कारलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण बाजूला तळायला घेऊया. तर इथे तीन मोठे चमचे मी आधी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये कारलं घालूया. तर असं बाजूबाजूला घालायचं आहे. तर सर्व कारले माझे टाकून झालेले आहेत. आता इथे आपल्याला मंद आचेवरती ही कारली छान अशी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. आता पाच मिनिटांनंतर मी हे झाकण काढत आहे. यावरती मी झाकण ठेवलं होतं, तर पलटून बघूया. तर ही बाजू छान अशी खरपूस भाजली गेली. चमच्याने याप्रमाणे पलटून घ्या. तर सर्व पलटून झालेले आहेत. आता परत यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन तीन मिनिटांनी एकदा बघा, नाही झालं तर पुन्हा पाच मिनिटं तसंच ठेवा, नंतर पलटवून घ्या. तर आता इथे पाच मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया. आधी मी दोन तीन मिनिटांपूर्वी पाहिलं होतं, झालेलं नव्हते, म्हणून पाच मिनिटं परत एकदा वाट पाहिली. आता बघूया. तर बघा दोन्ही बाजून छान असे खरपूस असे भाजले गेले. आपण आता काढून घेऊया. आपले जे राहिलेले कारले तेही याप्रमाणेच भाजून घ्या. तर अगदी कमी तेलामध्ये आपले karle fry केलेले आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.